बांधकाम क्षेत्रातील फुरडे ग्रुप आता IT क्षेत्रामध्ये उतरला असून दमानी नगर इथं फुरडे इन्फाटेक ही IT company सुरू करण्यात आली आहे. बांधकाम व्यावसायिक सुनील फुरडे यांचे सुपुत्र रोहन फुरडे यांनी दमानी नगर इथे फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड he IT company सुरू केली आहे. या ठिकाणी BPO KPO स्वरूपामध्ये कामकाज चालेल. जवळपास 70 जणांना यामुळे तातडीने रोजगार उपलब्ध होणार आहे. याचे उद्घाटन बुधवारी सकाळी 11 वाजता खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी माहिती सुनील फुरडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
खरं तर कृतीविना वाचाळता व्यर्थ म्हणण्यासारखं, खरं तर जास्त बोललं नाही म्हणजे कामानं सुरुवात केली पाहिजे, कारण बाकीच्या गप्पा करून काही उपयोग नसतो. तर याची सुरुवात आम्ही बुधवारी 28 ऑगस्ट रोजी आपल्या नवनिर्वाचित खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि माजी आमदार माननीय दिलीपरावजी माने साहेब, त्याचप्रमाणे लक्ष्मी हायड्रॉलिकचे MD Sharad Thackeray साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपण याचं उद्घाटन करतोय. ॲक्च्युली याची सुरुवात थोड्या छोट्या प्रमाणामध्ये दमानगरला आमची जागा ऑफिस आहे दमानगरमध्ये, तिथंच आमचे एक 1500 स्क्वेअर फुटाचं अवेलेबल स्पेस, तर तिथंच आम्ही सुरुवात करतोय.
यावेळी कंपनीचे CEO आनंद मार्डीकर, रोहन फुरडे आदी उपस्थित होते.